नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या MN Math मराठीमधील NMMS मिशन 2024-25 मध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला मग आज आपण आपल्या मिशन 2024-25 मधील विशिष्ट संबंध असणारे काही उदाहरणे बघणार आहोत. त्यामधील पहिलं उदाहरण आहे 52 आणि कंसामध्ये 98 आणि कंसाच्या बाहेर आहे 37. आता विद्यार्थी मित्रांनो, या कंसाबाहेर असणाऱ्या संख्यांचा कंसातील असणाऱ्या संख्यांसोबत विशिष्ट संबंध असतो. जसं उदाहरण, या उदाहरणामध्ये बघा की 52 दिलेले आहे, 37 दिलेले आहे, परंतु आपण जर या पहिल्या 52 मधल्या पहिल्या संख्येचा म्हणजे 5 आणि 37 मधल्या 3 या संख्येची बेरीज केली तर या दोन संख्यांची बेरीज होते 8 आणि तो अंक आपल्याला दुसऱ्या क्रमांकावर लिहिलेला दिसत आहे. आणि 52 मधला अंक क्रमांक 2 आणि यामधला अंक क्रमांक 7, 2 अधिक 7 बरोबर 9 म्हणजे अंक क्रमांक पहिला म्हणजे किती झाले 98 तयार झाले. अशाच पद्धतीने आपल्याला जिथे प्रश्नार्थक चिन्ह आहे या ठिकाणी आपल्याला पर्याय शोधायचा आहे. मग इथे बघा 2 आणि 6 किती होतंय 8, 3 आणि 1 किती झालाय 4. तसंच आपल्याला याही ठिकाणी करावं लागेल की 4 आणि 3 किती होतंय 7 आणि 7 आणि 2 9, म्हणजे 4 अधिक 3 बरोबर 7 आणि 7 अधिक 2 बरोबर 9 म्हणजे अंक कोणता तर 79 म्हणजे किती 69, पर्याय क्रमांक 1. समजलं ना विद्यार्थी मित्रांनो पहिलं गणित. आता दुसरं उदाहरण बघा. दुसऱ्या उदाहरणामध्ये दिलेलं आहे आपल्याला 27, 34 आणि 64. मग आता कंसातील संख्यांचा संबंध कंसाबाहेर असणाऱ्या संख्यांसोबत आहे. जसं बघा 3चा घन किती होतोय तर 27, 4चा घन किती होतोय 64, मग 7चा घन किती होतोय तर 343, 5चा घन किती होतोय तर 125. त्याच पद्धतीने आपल्याला 8चा घन, 8चा घन कोणाचा असतो 2चा घन किती 8 आणि 512, 512 कोणाचा घन आहे तर 8चा, म्हणजे पर्याय क्रमांक किती तर 1. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? सहज आणि सोपं आहेत. आपलं MN Math Marathi YouTube चॅनलवर आपण जुडून राहिले तर आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्नांना अडचण येणार नाही आणि आपण ते प्रश्न सहजपणे सोडू शकतो. तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण आहे, कंसाच्या बाहेर 91, कंसामध्ये आहेत 27 आणि कंसाच्या बाहेर आहेत 37. आता बघा, या दोन संख्यांचा संबंध कंसामधील आतमधील असणाऱ्या संख्यांसोबत आहेत. मग आपण सुरुवातीला 91 मधून 37 वजा करून घेऊ. 1 मधून 7 जात नाही म्हणून 11 मधून 7 गेले, किती उरले? 4. हातचा वापस केला, 9 मधून 4 गेले 54. बघा आता इथे 54 आलंय, परंतु आपल्या कंसामध्ये किती दिलेले आहे? 27. मग विद्यार्थी मित्रांनो 54 ची निमपट 27 होते की नाही? किती होते? 27. म्हणजे काय लिहिले आपण? निमपट. निमपट म्हणजे काय तर निम्मे. आता 85 मधून जर आपण 21 म्हणजे 85 मधून जर 21 वजा केले तर किती उरेल? तर उरेल 64 आणि 64च्या निम्मे किती? 32. त्याच पद्धतीने 69 मधून आपण 41 वजा करू, 9तून 1 गेला 8 राहिले, 7तून 4 गेले 3 राहिले, 38च्या निम्मे किती होतंय तर 19. पर्याय क्रमांक आपलं 3. अशा पद्धतीने आपण तिसऱ्या क्रमांकाचं गणित सोडू शकतो. चौथ्या क्रमांकाचं गणित बघा. चौथ्या क्रमांकाच्या गणितामध्ये जर आपण विचार केला तर मोठ्या संख्येची आणि लहान संख्यांची, जी मोठी आणि लहान संख्या इथं आपण काय केली होती? वजाबाकी. इथे काय करू आपण? या दोघांची बेरीज करू. 23 अधिक 51 किती होतंय? 4. 5 आणि 2 7. 74च्या निम्मे किती होतंय? 37. किती होतंय? 37. आला का नाही? मग त्याच पद्धतीने 29 अधिक 53, 9 आणि 3 12, हातचा आला 1, 5 आणि 3 8. आता बघा 82च्या निम्मे किती होते? 41. किती होते? 41. आला पर्याय क्रमांक पहिला. समजलं का नाही? हा, चला पुढचं बघू. पाचव्या क्रमांकाचं उदाहरण बघू. पाचव्या क्रमांकाच्या उदाहरणामध्ये बघा काय करायचं, या दोन संख्यांची बेरीज करू. 37 अधिक 24, मोठ्या आणि लहान संख्येची, 7 आणि 4 11, 11 1, हातचा आला 1, 3 आणि 2 5, 5 आणि 1 6. अरे इथे ते 61 आलं, घाबरून जायचं नाही. 61 आलंय आणि आपल्या कंसामध्ये किती आहे? 16. मग ही संख्या उलट्या पद्धतीने लिहिली, 61 ची किती लिहिली? 16. समजलं का? समजले का?
आता समजलंय? इथे पण बघू, 18 आणि 53 किती होतंय बेरीज? तर 71 होतंय. बघा 18 53, 8 आणि 3 किती होतंय? 11, हातचा आला 1, 5 आणि 2 7, 71 म्हणजे किती? 17. मग हे पण त्याच पद्धतीने 67 31, 7 आणि 1 8, 6 आणि 3 9, 98 म्हणजे किती? तर 89. किती? 89. समजलं का? सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, काळजी करू नका तुम्ही. NMSच्या मॅथच्या पेपरची निश्चिंत राहा, तुम्ही फक्त MN मॅथला जोडून राहा. 87 31 काय? 87 कंसामध्ये 31 25, 87 मधून 25 वजा केले, 7तून 5 गेले 2 राहिले, 8तून 2 गेले 6 राहिले, 62च्या निम्मे 61, 62च्या निम्मे किती? 31 आहे की नाही? 31. तसेच 67 मधून 29 वजा केले, 17 मधून 9 गेले, किती राहिले? 8 राहिले. हातचा वापस केला, 6तून 3 गेले, किती राहिले? 3 राहिले. 38च्या निम्मे किती होतंय? तर 19. किती होतंय? 19. पर्याय क्रमांक पहिला आहे का नाही सोपी विद्यार्थी मित्रांनो? समजलं का आपल्या सर्वांना? समजलं ना सर्वांना? आपण जे NMMS मिशन 2024-25 आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी याबद्दल व्हिडिओ आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर दिलेले आहेत, ते व्हिडिओ सर्वांनी संपूर्ण बघा. सोबतच आपल्या फेसबुकला, इंस्टाग्रामला आणि टेलिग्रामला फॉलो करा. आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल बटन दाबा, आपल्याला प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.